टायला फोटो काढते असा बांधल्या शिल्पट कसं मग कुणा ते कोणी म्हणते काय रे कोण होता खायला.
मस्तपैकी उन्हाचा आनंद घेतो ते रेडकू.
आता नाही येऊस.
किती नाही आले ना आता?
आता येऊस नाही.
तर ही ही चार जी आहे ना ही ही पूर्णपणे आई मशीनना घालण्यासाठी कट करते. नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Pravas Jivnacha या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळींनो, आता ना दिवाळीचे दिवस चालू आहेत आणि मी आता गावी आलो आहे. तर आमच्या गावाकडे तर सकाळ सकाळचं वातावरण बघा तुम्ही. तर सकाळचे जवळपास आठ वाजता मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. हे आमच्या आजूबाजूचं वातावरण आहे. आज आहे ना आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या गावाकडचा निसर्ग पूर्णपणे कव्हर करणार आहे आणि आजूबाजूला असणारी शेती, एवढंच मी आज आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे.
ए दहा रुपये द्या.
दारू आम्ही काय खिशात पैसे घेऊन फिरतोय का बाबा?
स्कॅनर पाठवतो ना. हो गाड्या कोण जरा कधी आलाय कधी?
भावा आलोय, काल आलोय रे. कधी जाणार मग?
आणि हा दोन दिवस.
दोन दिवस अजून किती लई सुट्ट्या की लांब. सकाळ सकाळी चुक चुलीवरती भाकरी बांधायला चालू आहेत. म्हातारी म्हणते आपल्याला पण व्हिडिओमध्ये घ्या. तर हे बघा, मामी सकाळी कन्याच्या भाकरी भाजतंय, चुलीवरचं जेवण. आता या पुण्यामध्ये ट्रेंड झालाय. पिंटून गड बनवलेला आहे. कोणी बनवून दिला? पप्पा बनवून दिला गड? मग तू बनवले? आणि वर कलर कसला काढले सारे? होय रे.
कंटेंट.
हा आमच्या वाडीतील लहान मुलांनी गड बनवलाय. तुम्हाला गड कसा वाटला? म्हणून लहानपण देगा देवा. आता इकडं आहे ना वडी घालायला चालू आहे. भात कट केले आणि भात अ काल आलो या. भात कापून बी झालं तुमचं?
आताच कापलं थोडं ते काय वाट लागतं खाली ते खाली आणि
कोण गवी आले काय?
तुकरांनी
हा हा, आजा आलाय होय.
असल्या टायला फोटो काढते असा बांधल्या शिल्पट कसं मग कुणा ते कोणी म्हणते काय रे कोण होता खायला.
काय असं आपलं जे साधं जीवन आहे ते दाखवायचं, बरोबर ना?
तरी करतो.
हे औषध कशावर घातले ताई?
झाडाचं.
कसल्या केळीच्या का?
हो, केळीच्या केळीच्या झा- झाडाचं औषध असता, दुसरा असता.
मग कसलं औषध ते करा बरं? औषध सांगू नकोस तू, म्हणजे औषध सांगत नाही, पण हे औषध बघा, असं ऊन कानात घालून ना, असं कानात घातलं का नाही की ते किडे आहेत ना, तापून तापून किडे कानात ना बाहेर पडतात. म्हणजे दा-, जेव्हा दाढ दुखते बघा तेव्हा
आता नाही येऊस.
किडे नाही आले ना आता.
आता येऊस नाही. उठ आता भैया, उठ आता, उठ, मी कामा जातोय आता.
तर हे तुम्ही जे बघताय बघा, हे पूर्णपणे भात शेती आहे आणि ते समोर दिसतं बघा तर तो ऊस आहे. तर बऱ्यापैकी पूर्ण भाता आता पिकाय पिकलेली आहेत, फक्त कापायची बाकी आहेत. लोक आता वाट बघतात की जरा थोडंसं भात सुकलं की लगेच कट करायचं आणि त्याची मळणी घालून भात एकदाच मळून आपल्या घरी घेऊन जायचं. कारण की इकडं बघायला गेलेत ना तर जंगली प्राणी भरपूर आहेत. त्यानंतर, अं, पावसाचं देखील पाऊस कधी येईल सांगता येणार नाही. गाईज बघा लगेच थं-, अं, सावली पडते, म्हणजे, अं, हे याला काय म्हणतात, तुकटी ना, ऊन लगेच जातंय लगेच येतंय. गाईज तुम्ही बघू शकता ऊन लगेच येतंय लगेच जातंय, त्यामुळे लोक आहे ना लवकर घाई करतात. आता दिवाळीचे दिवस चालू आहेत ना, तर लोक काय पाळक असल्यामुळे थोडं शांत आहेत, नाहीतर लगेच भात कापून ही तुम्हाला जी पूर्ण शितोडी दिसते बघा, ही आजूबाजूची पूर्ण, ही तुम्हाला दहा दिवसात पूर्णपणे कापून ना दिसेल. कारण की लोक एवढी गडबड करतात, कारण की शेतकरी आहे ना ते आपल्या शेताची म्हणजे त्याला एवढीच काळजी असते की आपलं जे शेतात पिकवलेलं जे पण असेल धान्य ते आपण कसं आपल्या घरी घेऊन जाऊ. कारण की इकडे बरीचशी हत्ती येतात. आता ओमकार हत्ती हा मडुऱ्यामध्ये आहे. मडुऱ्या म्हणजे खाली दोडामार्गपाशी आहे ना गाव आहे ते मडुरा. तर मडुऱ्यामध्ये ना ओमकार हत्ती आहे, तो जर वरती आला तर पूर्णपणे नासधूस करून टाकतो. त्यामुळे इथं ना हे करतात की, अं, हत्तींचे भरपूर पहिला हे होतं, आता एक पंधरा वीस दिवस नाही आहे हत्तीकडं. त्या अगोदर त्याच्यानंतर गवे येतात, त्याच्यानंतर रानडुकरं येतात, असे बऱ्याचशा प्राण्यांपासून ना हे सगळं काय आपल्या शेतकऱ्यांनी पिकवलेलं सोनं आहे ना हे वाचवायचं असतं. त्यासाठी लोक गडबड करतात, बाकी काही नाही. हे आहे ना बुकेमध्ये ना वापरतात शोसाठी. तर हे बघा, हे आता हे रान आहे, हे आमच्या शेताच्या बांधावर येते बघा हे पूर्णपणे. हे आहे ना बुकेमध्ये वापरतात आणि याला खूप मागणी भेटते. आणि बुके नाही म्हटलं जवळपास तीनशे चारशे रुपयाला विकतात आणि अशीच फुलं वगैरे यूज करून विकतात.
ही जे तुम्हाला दिसतात बघा, हे पूर्णपणे नाचणं आहे. मध्ये मध्ये तुम्हाला ज्वारीची कणसं देखील दिसतील. तर ही बघा, ही जी आहे बघा, ही ही ज्वारीची मध्ये मध्ये आहे कणसं आणि हे नाचणा पूर्णपणे आहे. तर आता आमच्या गावाकडे ना या पावसाच्या दिवसामध्ये ना नाचणा केला जातो, भात शेती केली जाते. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं तर जिथं भात तुम्हाला दाखवलं बघा ते पूर्णपणे पहिला काय करायचं माहिती आहे का आपण, आम्ही जेव्हा ना शाळेला जायचो ना तेव्हा पूर्ण भात कट करून झाली का नाही तिथं मस्तपैकी पिच बनवायचं क्रिकेटचं आणि त्याच्यावरती खेळायचं. तिकडं ती वाडी आहे, त्या साईडला वाडी आहे, ही वरती पूर्णपणे वाडी आहे. आता झाडांच्या पलीकडे असल्यामुळे तुम्हाला दिसत नाही आहे पण, आणि त्याच्यासमोर ह्या पूर्णपणे ऊस आहे. तर गाईस तिकडे बघा वरती आहे ना विमान चाललंय. मग हे विमान आहे ना आता मोपा एअरपोर्ट झाल्यामुळे ना आमच्याकडून ते जवळ पडतंय, त्यामुळे मोपा एअरपोर्ट झाल्यामुळे ना बरीचशी विमानं आता इकडून जातात. त्यामुळे गावाकडच्या लोकांना असे नजारे बघायला भेटतात. आपण कधी विमानामध्ये बसलो नाही पण कधीतरी बसू. तुम्हाला जागोजागी ना अशी वारुळं दिसतील. आता हे तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जवळ जागोजागी तुम्हाला वाळू येतात, भरपूर अशा मुंग्या असू शकतात, त्यामुळे यांच्या नादाला आपण लागायचं नाही. तर मंडळींनो हे पूर्णपणे भात आहे आणि याचे रक्षण करण्यासाठी ना असा हा माळा केला जातो. तर आत नाईटला बघा भरपूर जंगली प्राणी येतात, त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी इथं नाईटला कोणतरी स्टेईंगला असतं, इथं झोपतात. म्हणून जेणेकरून कोणी आलं आपल्याला जागमाग लागली की त्यांना इथून आपल्या शेतातून हुसकायचं. तर असे कॅम्पिंगचे क्षण आहेत ना शेतकरी रोज अनुभवतो. आणि आपण बरेचसे आता कॅम्पिंगचे व्हिडिओ बघतोय, पण हे कॅम्पिंग आहे ना शेतकरी आपल्या शेताचे रक्षण करण्यासाठी शेतकऱ्यांनी सुरुवात केलं आहे. तर त्याचा आता एक नवीन ट्रेंड झाला आहे. ऊन आहे ना ते आता आमच्या मागून येते बघा, त्यामुळे हे बघा आपलं प्रतिबिंब आहे ना समोर पडतंय. तर ही जवळपास आता ही चारसाठी राखलेला आहे. आपण तिकडून आलो, आता त्या बाजून आलो. आता हे पूर्णपणे हे चारीसाठी म्हणजे आपल्यासोबत आपल्या गोठ्यात असलेल्या गुराढोरांचा देखील विचार केला जातो. पूर्ण हे शेतीसाठी वापरलं जात नाही, त्यांच्या देखील खाण्यासाठी ठेवलं जातं.
ही पयान आहे, हे गवत म्हशीला
ॲक्च्युली याला आमच्याकडे पयान म्हणतात बघा.
पयान.